रसिक श्रोते हो, नमस्कार. आपणासाठी सादर करीत आहोत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे लिखित जगप्रसिद्ध कादंबरी फकिरा. लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंची फकिरा ही कादंबरी आपण ऐकत आहात Dilip Yashwant Jane, चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांच्या स्वरात. तर ऐकूया सुप्रसिद्ध कादंबरी फकिरा. 4. आषाढाच्या मध्यावर पावसानं भलताच जोर धरला. मांग उपाशी मरू लागले. दौलतीच्या बाबतीत गावानं हात सैल सोडला होता, परंतु बाकीचे नादार होते. त्यांना कोणीच धनी नव्हता. त्यांची ती उपासमार सावळा मांगाला बघवेना. तो भर पावसात बाहेर पडला. भैरू रामोशी आणि सावळा दोघांनी आसपासच्या रानात उत्पात मांडला. त्यांनी शिगावावर करडी कमान धरली. या लोटालोटीत खोत हैराण झाला. 4 महिन्यात तो हमकुटीला आला आणि सातारला गेला. त्यानं प्रांत साहेबांची भेट घेऊन सावळा मांगाचं नाव दाखल केलं. सावळाची ख्याती प्रांताच्या कानावर आली होती. त्यानं विष्णुपंत कुलकर्ण्यांना पत्र देऊन शिपाई वाटेगावला दामटला. पत्रात लिहिलं होतं, तुमच्या गावचा सावळा दाजी मांग या साताऱ्यास पाठवावे, आम्हास त्याच्याशी काही बोलायचे आहे. हे पत्र ऐकून सावळा चरकला. दगाफटका होणार, मी साताऱ्याला जात नाही असं तो पंतांकडे म्हणाला. पण बोलावायचे आहे, धरावायचे नाही असं पत्र आहे, तेव्हा तू जा, जर काही वाईट झालं तर मी साताऱ्यास येईन असं पंतांनी सांगितलं. तेव्हा सावळा साताऱ्याला गेला. कचेरीत खोताला पाहून त्याला संशय आला की प्रांताचं पत्र खोताच्या गाराण्यामुळे आलं असावं. प्रांतानं सावळ्याला नीट पाहून घेतला. त्याचा थाटमाट, कुर्रा हा नक्कीच चोर असावा अशी त्याची खात्री झाली. पण हा भलताच बोलका आहे हे त्याला नंतर उमजलं. भेटीत प्रांतानं पहिलाच सवाल केला, तुमच्या गावाशेजारी इंग्रजी हद्दीत भाटवाडी येथे परवा खून झाला आहे, याची आम्हाला माहिती हवी आहे. हे ऐकून सावळा हसत म्हणाला, जर 2 कोंबड्या खाणाऱ्या तुमच्या अंमलदार लोकांसनी त्या खुनाची बातमी लागत नाही तर ती माझ्या वाणी पाला खाणाऱ्याला कशी कळणार? आणि तो खून काय मला सांगून कुणी केला नाही. तू जास्त बोलतोस, प्रांतमध्येच म्हणाला. जेवढा आम्ही विचारू तेवढंच बोल. मला मोजकं बोलता येत नाही सरकार. म्हणजे बेलगाम बोलता आणि वागता येतं असंच ना? तो खून तुम्ही मांगांनी केला आहे असं कोण म्हणतं? सावळा तापून म्हणाला. मांग कधीच कुणाचा खून करीत नाही. कंस खणून पोट भरतं तसं मुंडकं मारून भरत नाही. मुंडकी मारायचं काम या खोतावाने दांडगे सरांचं, आमचं नवं. सावळानं खोताकडे बोट दाखवून म्हटलं आणि खोत गोरामोरा झाला, परंतु गप्प बसला. प्रांत भडकून म्हणाला, आपला गुन्हा दडावा म्हणून दुसऱ्याचं नाव घेऊ नको, तुला अटक करेन. करा की अटक, सावळा दाबात बोलला.
गुन्हा माझ्याजवळ काढा. तुम्ही साप म्हणून भुई थोपटायला लागला सरकार, पण मी मिशी काढून देईन. मांग खून करीत नाही, माणसं मारून आमचं पोट भरत नाही. उलट माणसं जगावी, त्यांनी शेती पिकवावी आणि आम्ही शेंडा गोंडा आणून जगावं असंच आमासनी वाटतं. म्हणजे तुम्ही उभ्या पिकांची लूट करता. हो, हे मात्र खरं आहे. तुम्ही शिगावचं रान बेचिराख केलं. प्रांतानं आपली सरबत्ती सावळ्यावर सुरू केली. एका मांगाचं जोगणी पळवीत असताना खोतानं शिर मारलं, त्याचा सूड म्हणून तुम्ही शिगावची पिकं ओरबडून घेत असता. खरं ना हे? आता तुम्ही खरं बोलला, सावळा लटकेच हसत म्हणाला. खोतानं गाऱ्हाणं घातलं म्हणून तुम्ही मला बोलवणं केलं या, हे आता उघड झालंय. आम्हाला रानूजीचा सूड घ्यायचा असता तर खोताचं डोसकं काय कुलपात नव्हतं, कुठं बी मारलं असतं. आणि आणि काय? आणि अजून बी खोतानं आमची जोगणी परत न्यायला यावं, जाग्यावरच मुंडकं नाही मारेन तर मांगाची अवलाद नव्ह, आणि अवलादीला हेच सांगून मी मरणार. तू गमेंडखोर आहेस. खरं आहे सरकार. प्रांतांची वेळ झाली, उद्या बोलू, असं सांगून प्रांत आपल्या कामाला गेला आणि खोताकडे तिरप्या नजरेनं पाहत सावळा धर्मशाळेत वस्तीला गेला. त्या रात्री शिगावून खास माणूस एक खबर घेऊन आला की खोताचा साराचा सारा ऊस जळून राख झाला. सकाळी खोताचा ऊस जळाल्याची बातमी ऐकून दक्षिण साताऱ्यात होत असलेल्या लुटालुटीशी सावळ्याचा संबंध नसून दुसरंच कोणीतरी आहे अशी खात्री होऊन प्रांतसाहेबानं सावळ्याला जाण्याचा हुकूम दिला आणि मिशीला पीळ मारीत सावळा गावात आला. सावळ्याला अटक होणार अशी सर्वांची खात्री झाली होती. त्यांना सावळ्याला पाहून आनंद झाला. सावळा आला तो थेट पंतांना भेटायला चावडीवर गेला. सांज होत होती. दिवसभराचं काम आटपून पंत वाड्याकडे निघाले आणि सावळ्यानं मुजरा ठोकला. मग दोघे बोलत बोलत वाड्याकडे निघाले. चालता चालता प्रांत काय म्हणाला, आपण काय बोललो हे सारं त्यानं पंतांना सांगितलं. हे ऐकून पंत म्हणाले, मग तुला सातारचं बोलवणं करण्याचं कारण काय? कारण बिरण काय नाही, सावळा वाड्यापुढे थांबून म्हणाला. खोतानं कागाळ्या सांगून सरकारचं डोसकं उठवलाय. असं कशावरून? खोतानं रानूजीचं डोसकं मारलं म्हणून आम्ही सूड घेतोय असं प्रांत म्हणिता म्हणून म्हणतो. ठीक आहे, तिथं रानोजीचं नाव निघालं होतं? नाव नाही, पर एका मांगाचं डोसकं मारलं म्हणून तुम्ही लुटालूट करता असं म्हणिता प्रांत. बरं, तुझा आता आणि आता सावध राहा, परक्या हद्दीत सापडू नको. पंतांनी गंभीर चेहरा करून सूचना दिली. पंत वाड्यात गेले आणि सावळा घराकडे निघाला. वाटेत भैरू रामोशी भेटला. सावळाला पाहून तो म्हणाला, सावळा, हात मोडल्यावानी वाटत होतं बघ. पर भैरू, आता हात मोकळं राहतील असं वाटणार?
का र, काय भानगड झाली? सरकार जागं झालं. खोतावानी बडी माणसं सरकारकडे गाराणी गात बसले ती. काहीतरी येडं वाकडं होणार असा रंग दिसायला लागलाय. पंतांनी काय सांगितलं? हद्दीच्या बाहेर जायचं नाही आणि सापडायचं नाही असं जर पंत म्हणत्या तर नक्कीच भानगड आहे. बोलता बोलता ते मांगवाड्यापाशी येऊन पोचले. तेव्हा भैरू सावळ्याच्या कानात हळूच पुटपुटला, खोताचा ऊस म्याच फुकून दिला. ते ऐकून सावळा हसला आणि म्हणाला, बरं केलंस, म्हणूनच माझी मान मोकळी झाली. असं म्हणून तो गडबडीनं घराकडे निघाला. आणखी 15 दिवस उलटले नाही तो संस्थानी सरकारचा हुकूम घेऊन इंग्रजी पोलीस गावात दाखल झाला. तो हुकूम पाहून पंत, पाटील आणि गाव चकित झाला. मांगवाड्यावर पुन्हा संकटच आलं. पंतांनी तो हुकूम चावडीत जरा मोठ्यानं वाचला. तुमच्या गावच्या मांग जमातीनं इंग्रजी हद्दीत शिरून जो उत्पात मांडला आहे त्यामुळे शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी हा हुकूम रवाना होत आहे. या हुकुमान्वये सावळा दाजी मांग यास बेळगाव येथे स्थानबद्ध करण्यात येत आहे. तरी त्वरित हुकुमाची अंमलबजावणी व्हावी व आरोपीस हा हुकूम घेऊन येणाऱ्या सरकारी नोकराचे स्वाधीन करावे. जर आरोपी आपली बायका मुलंही बरोबर घेऊ इच्छित असेल तर त्याला सरकारची आडकाठी नाही. हा हुकूम वाचून पंतांनी चावडीत बसलेल्या सर्व प्रतिष्ठित मंडळींचे चेहरे निरखले आणि तो कागद शंकरराव पाटलांकडे भिरकविला. पण गुन्हा काय मांगांचा? पाटील रेखीव आवाजात म्हणाला आणि समोर पडलेल्या त्या कागदाकडे बोट करून पंत म्हणाले, त्या हुकुमाला विचारा. हे सरकारी धोरण माझ्या डोसक्यात येत नाही. येण्यासारखं नाहीच मुळी ते. माणूस म्हणजे दगड नव्हे. त्याला त्याच्या इच्छेविरुद्ध केव्हाही आणि कुठेही नेऊन ठेवणं हा अन्याय आहे आणि तो अन्याय या हुकुमात आहे. आज सावळा, उद्या मारुती, परवा बहिरू. परंतु याचा परिणाम, परिणामाची पर्वा सरकार करीत नाही हे स्पष्ट झालं आहे. मात्र परिणाम होणार यात शंका नाही. गावगाडा मंदावेल, गावचे कारभार थंडावतील, प्रांतातील मांग लोक उठवणी करतील आणि ती शब्द पंतांनी परत गिळून टाकले. मांगवाड्यात शिपाई गेला आणि सावळा आला. तो हुकूम ऐकून त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो खिन्न झाला. तो कापऱ्या आवाजात म्हणाला, मी काय करू? पांढरीचं मत काय? तू जा आता या घडीला, मी काही सांगत नाही.
पंत उतरले आणि सावळा म्हणाला, निघायची तयारी करून येतो. कर जा. सावळा उठून निघाला. तो पोलीसही त्याच्या मागं चालू लागला. तेव्हा शंकरराव विथरला, ए मागं फेर, तू कुठं निघालास? सावळा परत येणार आहे. धडपडू नको, घाई करू नको. आणि हे पहा, पंतानं सल्ला दिला, बेळगावपर्यंत तू त्याच्याशी नीट वाग, आडवा तिडवा बोलू नको. तो माणसाळलेला वाघ आहे, तुला फाडूनही टाकू शकेल, लक्षात ठेव. पोलीस पुन्हा हपकून बसला. सर्व तयारी करून सावळा आला. तो ऐटबाज पटका बांधून, एक गठलं काखेला अडकवून आणि हातात एक वजनदार काठी घेऊन जत्रेला निघाल्याप्रमाणे निघाला. हा हा म्हणता सर्वत्र बातमी गेली. लोक जमले आणि त्याला वाटेला लावण्यासाठी त्याच्याबरोबर निघाले. मांगांची बायका पोरं डोळे टिपू लागली. घम्यानं हंबरडा फोडला. मांगांचा आघाडीवरचा तो चिराच निखळून निघाला होता. माळापर्यंत लोक आले. त्यांनी सावळ्याला निरोप दिला. सावळ्यानं पंतांचे पाय धरले आणि दाटल्या कंठानं म्हटलं, गावकर, माझी भाकरी पोकरी होती या, वाईच नजर असू द्या. मी जातो, पर जर कमी अधिक झालं तर मी नाय, तुम्हीच हायसा. तुझा काळजी करू नको, पंत उद्गारले. सावळा सर्व मांगांना ओरडून म्हणाला, जावा जावा, मी जातो, घाबरू नका, मी हाय. जर काय भानगड पैदा झाली तर मी गोरीतनं परत येणार हाय. जावा, दाबा तसा. त्यानं दौलतीचे पाय धरले, भैरूला मिठी मारली, घम्याला पोटाशी धरले, बायकोला धीर दिला आणि पुढं फिरला. तो बेळगावची वाट चालू लागला. आज आपण आपल्या जन्म दिलेल्या गावाला, मातीला सोडून निघालो. आता आपण उपरा म्हणून दुसऱ्या गावात जगणार. आपली मुलं माणसं, गाव दिसणार नाही. वतनदार असून परदेशी, घर असून वनवासी, आपलं कोण असणार तिथं? या विचारानं त्याचं हृदय करपू लागलं आणि दगडासारखा काळजाचा तो सावळा लहान मुलांप्रमाणे ढसाढसा रडू लागला. ज्या कायद्यानं सावळा बेळगावला गेला त्याच कायद्याचा वरवंटा प्रांतभर फिरला. हजारो मांगांना त्यानं वनवास दिला, हजारो पोराबाळांना नादार केलं. वतनापेक्षा जातीलाच महत्त्व प्राप्त झालं. मांग हा लायक असूच शकत नाही असा नियम झाला. लायकी हा शब्द मांग जातीपासून अलग करून कैक मांगांना गावापासून, घरापासून, पोराबाळांपासून अलग करून टाकण्यात आलं. मांग जातीतील झुंजार वृत्ती नमावी, नाहीशी व्हावी, त्यांनी लाचार व्हावं हाच त्या कायद्याचा हेतू होता.
परागंदा केलेले मांग परगावात जे मिळेल ते काम करू लागले. कैकांनी आपली गाव सोडून, जमिनी सोडून बायका पोरं बरोबर नेली. ते फिरस्ते म्हणून फिरू लागले. त्या कायद्यानं आपला फास इतका आवळून टाकला की मांग ही जात सांगणंही कठीण झालं. मांग म्हणाला की क्षमा नाही. हा अंमलदार लोकांचा खाक्याच ठरला. फिरते मांग स्वतःला मांग सांगण्याऐवजी जात चोरू लागले. कैक मांगांचे गारुडी बनले. महाराष्ट्राचा आदिवासी मांग इंग्रजांनी तलवारीच्या धारेवर धरला. सावळानं बेळगावात जाऊन वडाराचा दगड फोडायचं काम सुरू केलं. पण गावाकडची त्याची ओढ भलतीच वाढत होती. तो बेचैन होत होता. जोगणी निघेल, बापू खोत येईल नि ती घेऊन जाईल, मग नाव जाईल, राणोजीचं बलिदान फुकट जाईल, ही कल्पना सहन न होऊन त्यानं एकदा आपल्यावर नजर ठेवणाऱ्याचे पाय धरून विनंती केली. मी अथ वडाराचं काम करून राहीन, कुणाच्या पाचोळ्यावर पाय देणार नाही. मग तुझं म्हणणं काय? अधिकाऱ्यांना विचारलं. मला दरवर्षी आषाढी अमावस्येच्या दिवशी गावी जायची परवानगी मिळावी. ते तुझ्या वर्तनावर अवलंबून असेल, अधिकारी म्हणाला. आणि सावळा स्वच्छ वागू लागला. अगदी वडार बनला. अधिकाऱ्यानं त्याला गावी फक्त एक दिवस जाऊन येण्याची परवानगी दिली. सावळा आषाढात जोगणीला हजर झाला. लांब दाढी वाढलेला सावळा कुऱ्हाड घेऊन जोगणीबरोबर फिरला. रात्री सर्वांना भेटला. पंत, शंकरराव, दौलती, आपली बायका पोरं यांची भेट घेऊन तो पुन्हा गेला. सावळा पुढे नेमानं येण्याची धडपड करू लागला. आपल्या जत्रेला आपण नाही गेलो तर खोत येऊन जोगणी पळवील म्हणून तो राबू लागला. दगड फोडू लागला. सर्व लोक त्याला वडार म्हणून ओळखू लागले आणि सावळा दिसेही तसाच. गाव सोडल्यापासून 4 वर्षे त्याला दरवर्षी जोगणीला जाण्याची परवानगी मिळाली. परंतु 5व्या वर्षी त्याच्यावरचा अधिकारी बदलून गेला आणि नवा आला. त्या नव्या अधिकाऱ्याला खुश करून हाताखाली घेण्यात सावळा अपयशी ठरला आणि त्यापुढं 5 वर्षे गावाला जाण्याची परवानगीच त्याला मिळाली नाही. ती 5 वर्षे त्यानं झुरत काढली. घमांडी किंवा बायको जे कोणी येई तेच त्याला खुशाली सांगे आणि ते ऐकून त्याला समाधान होई. आणि 9व्या वर्षी तो जेव्हा जोगणीला आला तेव्हा त्याला सारंच एकदम बदललेलं दिसलं. ते जुने निवडुंगाचे डांग वाळून नवे तरतरून आले होते. त्या जुन्या घरात नवी माणसं वावरत होती. मरायचं नाही असं ठरवून जगलेला दौलती एक वेगळ्या समाधानाचे सुस्कारे टाकीत होता.
त्यानं कुसळा एवढी पोरं मेरूसारखी केली होती आणि तो आता एका पायावर मरायला तयार झाला होता. त्याच्या त्या पिळदार देहाला आता वाक आला होता. वाघासारख्या मिशा रेशमासारख्या चमकत होत्या. पिकलेल्या भुवया कपाळावरच्या गंधात एकरूप होत होत्या. त्याच्या शरीरातील भरीव हाडं लखलखत होती. कातड्याच्या आडून शिरा सणसणीत दिसत होत्या. मुलाप्रमाणे नातवाचा लौकिक पाहून मग मरायचं अशा निर्धारानं जगलेली राहीबाई निर्धास्त झाली होती. तिच्या मानेत कंप निर्माण झाला होता. डोकीचे केस पांढरे झाले होते. चेहरा सुरकुत्यांनी झाकळाला होता आणि आजही ती मोठं कुंकू लावून शेळ्या राखीत होती. आपल्या कष्टाचं चीज झालं असं राधाबाईला वाटत होतं. तिच्या 11 वर्षाच्या खडतर जीवनाचं सार्थक झालं होतं. कुंकवाविण जगणं दुर्धर असतं, पण तेच जिणं राधा जगली होती. आता तिच्या घरात एक नव्हे दोन जवान मुलं करती झाली होती. दौलती आणि राही यांच्या डोळ्यापुढं दोन राणोजी वावरत होते. फकीरा व साधू हे घरचा सर्व भार सांभाळीत होते. त्यांच्या त्या जुन्या घरात नवं आनंददायी वारं खेळत होतं. फकीरा आता वयात आला होता. बापाच्या कीर्तीला साजेशा वर्तनानं तो गावात लाडका झाला होता. पाणीदार डोळे, रसरसीत चेहरा, पोलादाप्रमाणे शरीर घेऊन नुकताच तारुण्यात प्रवण केलेला फकीरा पाहून लोक आनंदले होते. त्याच्या आईनं त्याला सर्व चांगली वळणं लावली होती. तो शांतपणे बोले आणि मोजकच बोले. तो आपल्याच धुंदीत चाले. त्याला थिल्लरपणाची चीड असे. आपणही पंतासारखं वागावं असं त्याला वाटे. तो आता हट्ट करीत नव्हता, तर देव्हारात ठेवलेली राणोजीची तलवार पूजित होता. गबऱ्याचं खोगीर त्याला फार प्रिय होतं. ते खोगीर नव्या गबऱ्यावर घालून बहिरी ससाण्याप्रमाणे तो माळावर सुरकुंडी घेत होता. साधू सरकारी नोकरी सांभाळीत होता. विष्णुपंत आता उतरणीला लागले होते. त्यांच्या पल्लेदार मिशात करड दिसू लागली होती. रुंद देखणा चेहरा फारच गंभीर झाला होता. त्याचबरोबर त्यांच्या मूळच्या करारीपणात अधिक भर पडली होती. शंकरराव पाटलाचा देह आता अधिकच वाढला होता. म्हातारपणानं त्याला ग्रासण्यास सुरुवात केली होती. पण उरातील अहंकार संपला नव्हता. तो पूर्वीसारखाच होता. अहंकारी माणसं अहंकार घेऊन जन्मतात आणि अहंकार घेऊनच मरतात. शंकरराव पाटील त्यापैकीच एक होता. भैरू, आप्पा ही जुनी माणसं म्हातारी झाली होती, परंतु जीवनातील तापट वृत्ती त्यांनी सोडली नव्हती. उलट आता ती वाढली होती. ईशा, किशा, बळी, मुरारी, घम्या, भिवा ही पोरं आता मोठी होऊन वाघाप्रमाणे वागत होती.
हे सारं पाहून सावळ्याला आनंद झाला. आषाढी अमावस्येचा तो दिवस उगवला. गावात आनंद पसरला. जोगण्या पाहण्यासाठी गावोगावचे लोक आले. सकाळपासून गावात एकच घाई सुरू झाली.